श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुनर्वसु नक्षत्राचा तुला राशीवर कशा प्रकारे प्रभाव पडणार आहे ते पाहणार आहोत. तुला राशीचा नवा अध्याय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राच्या गूढ दुनियेत ग्रह नक्षत्रांची हालचाल आपल्या जीवनावर किती गहन परिणाम घडवून आणते हे आपण वारंवार अनुभवत असतो. नक्षत्र बदल, ग्रहांच्या स्थितीतील हालचाल किंवा त्यांचा दृष्टीयोग हे सगळेच आपल्या दिनचर्येवर, विचारांवर आणि निर्णय क्षमतेवर प्रभाव टाकतात. 13 ऑगस्ट 2025 रोजी एक विशेष खगोलीय घटना घडत आहे. देवगुरु बृहस्पति, जे ज्ञान, धर्म, समृद्धी, भाग्य आणि आध्यात्मिकतेचे कारक मानले जातात, ते या दिवशी पुनर्वसु नक्षत्रात प्रवेश करणार आहेत. हा बदल केवळ एक खगोलीय घटना नसून आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राशी निगडीत आशा, अपेक्षा घेऊन येतो. तुला राशीच्या जातकांसाठी ही घटना अधिक महत्त्वाची आहे, कारण बृहस्पतींच्या या नक्षत्र परिवर्तनामुळे त्यांच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडण्याची शक्यता आहे. पुनर्वसु नक्षत्र हे नवचेतना, पुनर्सुरुवात आणि दैवी शक्तीशी जोडणारे नक्षत्र मानले जाते. त्यामुळे तुला राशीच्या लोकांसाठी हे परिवर्तन नव्या दारांचा उघडपणा, विचारांना नवा वेध आणि कार्यक्षेत्रात नवी गती देणारे ठरणार आहे. आता आपण पाहूया तुला राशीच्या लोकांची करिअर आणि व्यवसाय कसा असणार आहे. पुनर्वसु नक्षत्र परिवर्तनाचा तुला राशीच्या करिअर आणि व्यवसायावर सकारात्मक परिणाम होणार आहे. बराच काळ कामात अडथळे येत होते, थांबलेले प्रकल्प पुढे सरकत नव्हते, पण आता परिस्थितीत बदल जाणवू लागेल. नोकरीत असलेल्या लोकांना बढतीची संधी मिळेल, तर काही नवीन ठिकाणी चांगल्या संधी उपलब्ध होतील. व्यवसाय करणाऱ्यांना जुने प्रकल्प पुन्हा सुरू करण्याची किंवा थांबलेले व्यवहार यशस्वीपणे पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. या काळात काम करण्याची पद्धत बदलून अधिक जोमाने आणि आत्मविश्वासाने पुढे जाण्याची इच्छा निर्माण होईल. आतापर्यंतच्या अपयशातून मिळालेला अनुभव तुम्हाला नवे निर्णय घेण्यास मदत करेल. पुनर्वसु नक्षत्राचे स्वरूप नव्या आरंभाचे असल्याने तुम्हाला जुन्या गोष्टींना मागे सोडून नवीन ऊर्जेने काम सुरू करण्याची संधी मिळेल. या काळात केलेली मेहनत व्यर्थ जाणार नाही, उलट तीच तुमच्या प्रगतीसाठी पायरी ठरेल.
आता आपण पाहूया तुला राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती कशी असणार आहे. देवगुरु बृहस्पतींचा पुनर्वसु नक्षत्रातील प्रवेश हा तुला राशीच्या आर्थिक बाबतीत सुखद बदल घेऊन येणार आहे. मागील काही काळात जिथे खर्चावर नियंत्रण नव्हते तिथे आता सुधारणा होईल आणि पैशांचा योग्य वापर करण्याची सवय लागेल. उत्पन्नाचे नवे स्रोत तुमच्यासाठी उघडतील आणि त्यामुळे आर्थिक स्थैर्य मिळेल. ज्यांनी गुंतवणूक केली आहे त्यांना चांगला फायदा मिळू शकतो. काही लोकांना व्यवसायातून किंवा नव्या प्रकल्पातून नफा मिळण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पूर्वी अडकलेले पैसे किंवा थकबाकी जी परत मिळत नव्हती ती हळूहळू वसूल होण्याची शक्यता वाढेल. त्यामुळे मनावरील ताण कमी होईल आणि आत्मविश्वास वाढेल. एकंदरीत बृहस्पतींचा हा प्रभाव तुमच्या आर्थिक जीवनात स्थिरता, शांती आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करेल. आता आपण पाहूया शिक्षण आणि ज्ञानप्राप्ती कशा प्रकारची असणार आहे. बृहस्पती हे ज्ञान आणि विद्वत्तेचे अधिपती मानले जातात आणि त्यामुळे त्यांचा पुनर्वसु नक्षत्रातील प्रवेश तुला राशीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या काळात शिकण्याची आवड वाढेल आणि अभ्यासात अधिक एकाग्रता येईल. उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांना परदेशात किंवा नामांकित संस्थांमध्ये संधी मिळू शकते. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. शिक्षणाबरोबरच आध्यात्मिकता, तत्वज्ञान आणि धार्मिक ग्रंथ याबद्दलही आकर्षण निर्माण होईल. काहींना आपले विचार लेखन, वाचन किंवा भाषणाद्वारे मांडण्याची संधी मिळेल. या काळात शिकलेली गोष्ट फक्त करिअरसाठीच नव्हे तर आयुष्याला दिशा देणारी ठरेल. त्यामुळे हा काळ खरोखरच विद्यार्थ्यांसाठी आणि ज्ञानप्रेमींसाठी सुवर्णसंधी घेऊन येणार आहे. आता आपण पाहूया तुला राशीच्या लोकांचं कौटुंबिक जीवन कशा प्रकारचं असेल. पुनर्वसु नक्षत्र परिवर्तनाचा परिणाम तुला राशीच्या कौटुंबिक जीवनावरही सकारात्मक स्वरूपात दिसणार आहे. बराच काळ काही नात्यांमध्ये तणाव जाणवत होता, पण आता त्या नात्यांमध्ये पुन्हा गोडवा निर्माण होईल. घरांमध्ये आनंद आणि सौहार्दाचे वातावरण राहील. विवाह, मूलप्राप्ती किंवा नवीन घरात प्रवेश अशा शुभ घटनांची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांचा सहकार्य भाव वाढेल आणि एकमेकांशी संवाद अधिक खुलेपणाने होईल. ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि लहानांवर माया मिळाल्यामुळे घराचे वातावरण अधिक आनंदी बनेल.
या काळात कुटुंबासोबतचा वेळ तुम्हाला अधिक मानसिक शांती देईल. सामाजिक आयुष्यातही तुमचा मान सन्मान वाढेल आणि लोकांमध्ये तुमच्याबद्दलची आदराची भावना निर्माण होईल. एकंदरीत कौटुंबिक जीवनात आनंद, ऐक्य आणि समाधान अनुभवता येईल. आता आपण पाहूया तुला राशीच्या लोकांचं आरोग्य कशा प्रकारचं असणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने पुनर्वसु नक्षत्र परिवर्तनाचा काळ तुला राशीच्या लोकांसाठी बराच समाधानकारक ठरणार आहे. काही लहान सहान तक्रारी जसे की थकवा, डोकेदुखी किंवा हलकी फुलकी प्रकृतीची समस्या जाणवेल, पण त्याबाबत घाबरण्याचे काही कारण नाही. मोठ्या किंवा गंभीर आजारांपासून दिलासा मिळेल. या काळात स्वतःची काळजी घेण्याची इच्छा वाढेल आणि आरोग्यदायी सवयी अंगीकारण्याकडे लक्ष जाईल. योग, ध्यान आणि व्यायाम यांचा समावेश दैनंदिन जीवनात केल्यास शरीर तर तंदुरुस्त राहीलच, पण मनालाही शांतता आणि स्थैर्य मिळेल. आहारात संतुलन ठेवल्यास आणि पुरेशी विश्रांती घेतल्यास आरोग्य सुधारेल. मानसिक ताण कमी झाल्यामुळे चेहऱ्यावर आनंद झळकेल. एकंदरीत या काळात तुला राशीचे लोक आरोग्याच्या बाबतीत अधिक जागरूक होतील आणि शारीरिक मानसिक समाधान अनुभवतील. आता आपण पाहूया तुला राशीच्या लोकांची आध्यात्मिक प्रगती कशा प्रकारची असणार आहे. पुनर्वसु नक्षत्र हे दैवी शक्तीशी जोडणारे नक्षत्र मानले जाते आणि त्यामुळे या काळात तुला राशीच्या लोकांमध्ये आध्यात्मिकतेकडे ओढ निर्माण होणार आहे. दैनंदिन आयुष्याच्या धावपळीतही मन ध्यान, प्रार्थना आणि साधनेकडे आकर्षित होईल. मंदिरात जाणे, मंत्रजप करणे किंवा शांत बसून स्वतःच्या विचारांशी संवाद साधणे यातून एक वेगळीच शांती मिळेल. अंतर्मनात आधीपेक्षा जास्त स्थैर्य आणि सकारात्मकता निर्माण होईल. स्वतःबद्दलचा आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय अधिक शांतपणे घेता येतील. या काळात अनेकांना जीवनाचा खरा अर्थ शोधण्याची प्रेरणा मिळेल. आध्यात्मिक ग्रंथ वाचण्याची, गुरुजनांचा सल्ला घेण्याची किंवा धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. एकंदरीत हा काळ तुम्हाला बाह्य जगासोबतच अंतर्मनाच्या जगातही समृद्ध करणारा असेल. एकंदरीतच 13 ऑगस्ट 2025 रोजी देवगुरु बृहस्पतींचे पुनर्वसु नक्षत्रात आगमन हे तुला राशीच्या लोकांसाठी नव्या आशा, संधी आणि आनंदाचा काळ घेऊन येत आहे. करिअरमध्ये प्रगती, आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक समाधान, आरोग्य सुधारणा आणि आध्यात्मिक वाढ हे सगळेच या काळात अनुभवता येतील.
जुन्या अपयशाला मागे सोडून नव्या विश्वासाने आणि ऊर्जेने पुढे जाण्यासाठी हा काळ प्रेरणा देणारा ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.